लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सत्तावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये कला आपल्या रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आल्यावरती ती आता विचार करते, मला सगळंच हे वेगळं वेगळं वाटते आणि अचानकपणे ती आता कबर्ड उघडते आणि एकदम तिला धक्का बसतो. अरे बापरे, आत्ता जर का या चांदेकरच्या इस्त्री केलेल्या कपड्यांवरती मी जर का टॉवेल ठेवला असता तर बापरे बापरे किती मोठा अनर्थ झाला असता. ते काही नाही, मला आता जपूनच राहायला पाहिजे. मी किती हल्ली विचार करायला लागले. आधी असते तर मी सहज चांदेकरचे कपडे अस्ताव्यस्त करून टाकले असते, पण आता आता मला का कुणास ठाऊक, पण मी एकदा का मनाने हे नातं स्वीकारल्यामुळे सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या वाटायला लागतायत. माहीत नाही गोष्टी कशा होतील, काय होतील. म्हणजे मी तर त्याची बायको आहे हे मान्य केलंय, पण त्याच्याविषयी प्रेम, आपुलकी, माया हे मला खरंच वाटेल का किंवा हे मला कधी वाटेल मला खरंच कळत नाहीये. पण या सगळ्यामध्ये मी संधी मात्र द्यायलाच पाहिजे. काहीही झालं तरी मला या गोष्टीला संधी द्यायलाच पाहिजे असा विचार कला करत असते आणि आता ती आपल्या एका नात्याला संधी देण्यासाठी पूर्णपणे तयार असते. तोपर्यंत इकडे आता कलाच्या डोक्यामध्ये खूप विचार येतात. कसं होणार, काय होणार, या नात्याला संधी दिल्यावरती खरंच अद्वैतकडून सुद्धा हे नातं पुढे येणार का, या गोष्टींचा ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे नैनाला अननोन नंबरवरून कॉल येतो. नैनाला कॉल आल्यावरती ती आता तो नंबर उचलते आणि हॅलो, कोण बोलतोय? यावरती समोरून आता मात्र डॉक्टर सौरवचा फोन असतो आणि तो म्हणतो, अगं मुद्दामच मी अननोन नंबरवरून कॉल केला, कारण मला माहिती आहे ना तू जर का माझा नंबर बघितला असतास तर या सगळ्यामध्ये माझा कॉल रिसीव्हच केला नसतास, म्हणूनच मला अननोन नंबरवरून कॉल करायला लागला. यावरती इकडे आता सांगायला लागते नैना, नाही नाही असं काय करतोस, असे कोणतीही गोष्ट नाहीये या सगळ्यामध्ये. अरे तुझा कॉल मी उचलतेच, पण या घरामध्ये खूप रिस्ट्रिक्शन असतात ना आणि त्यामुळे कधी कधी मला न कॉल रिसीव्ह करता येत नाहीये. यावरती सौरव म्हणतो, तुझ्या थापा बाद झाल्या, मी काही तुला आज नाही ओळखत आहे, त्यामुळे आता मात्र तू तुझी नाटकं सगळी बंद कर, असं म्हणत इकडे तो नैनाला चांगलीच धमकी देतो आणि नैना गडबडते. तोपर्यंत राहुल आणि आता रोहिणी दोघी बोलत असतात. रोहिणी सांगत असते राहुलला की हे बघ, या सगळ्यामध्ये तुला आता थोडं अलर्ट राहायला पाहिजे. तुला या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे कला आणि अद्वैत यांच्यावरती चोवीस तास लक्ष ठेवायचं आहे. काहीही झालं तरी सुद्धा कला आणि अद्वैत या दोघांना अजिबात एकटं सोडायचं नाहीये, कारण या सगळ्यामध्ये ते दोघं जण ते दोघं जण जवळ येता कामा नाहीत. काहीही झालं तरी सुद्धा ते दोघंजण एकमेकांपासून लांब राहतील, त्यांच्यामध्ये दुरावा राहील, ते एकमेकांच्या नेहमी विरोधात बोलतील किंवा त्यांच्यामध्ये नेहमी गैरसमज राहील, हे सगळं सगळं आता तुला बघायचं आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र लगेचच राहुल सांगायला लागतो, ठीक आहे, तू जर का बोलतेस तर मी हे लक्ष नक्कीच ठेवेन. आणि तोपर्यंत इकडे आता पतपेढीवाली माणसं दिनकरच्या घरावरती कब्जा करायला आली असतात आणि ती सांगतात, खरं सांगायचं तर तुम्ही ना ज्या वेळेला पतपेढीत येता तेव्हा किती साळसूदपणाचा आव आणता, किती या सगळ्यामध्ये तुम्ही आता अगदी भोळे भाबडे आहात, हात काय जोडता आणि आणि पण तुम्ही खरे एका अर्थाने खूप महाडॅम्बिस माणूस आहात. तुमच्या भोळेपणाचा आव आणून तुम्ही आमच्या पतपेढीचे पैसे बुडवायला निघालात. किती दिवस झाले तुम्ही हप्ते भरलेले नाहीयेत, ते काही नाही. आता या सगळ्यामध्ये मी एकच उपाय करणार आहे, ते म्हणजे आमच्या इथलाच एक माणूस आहे, तर तुमचं घर आता लिलावात निघेल. तुमचं घर लिलावात निघाल्यावरती ते जे काही पैसे येतील त्या पैशातून आम्ही हे सगळं आता करणार आणि आता याच पैशातून आम्ही आमचं कर्ज फेडून घेणार. त्यामुळे तुमच्याकडे दोन दिवसाचीच मुदत आहे, म्हणजे आज संध्याकाळपर्यंतचीच मुदत आहे. सह्या तर तुम्हाला आत्ता करायला लागतील आणि घर मात्र तुम्हाला लवकरात लवकर संध्याकाळपर्यंत सोडावं लागेल, म्हणजे लागेलच, असं म्हणत इकडे आता ते दिनकरवरती प्रेशर आणायला लागतात. दिनकर म्हणतो थोडा वेळ द्या. यावरती पतपेढीवाले सांगायला लागले, थोडा थोडा करत तुम्ही खूप वेळ घेतलात, हप्ते भरले नाहीत, व्याज थकले, हप्ते थकलेत, आता मात्र आम्ही काही करूच शकत नाहीये. दिनकर सांगतो, माझं एक छोटंसं मिसळीचं स्टॉल आहे आणि ते स्टॉल सुद्धा चालत नाही, त्यासाठी मला थोडा तरी वेळ द्या. पण पतपेढीवाले काही ऐकायला तयार नसतात. काहीही झालं तरी सुद्धा आज संध्याकाळपर्यंत हे घर रिकामं करायचं म्हणजे करायचंच, असं म्हणत इकडे आता लगेचच ते सांगायला लागतात. तोपर्यंत दिनकरच्या हातात आता काहीच नसतं. बिचारा दिनकर या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकतो आणि आता तो या सगळ्यामध्ये काहीही उत्तर देत नसतो, हातापाया पडत असतो, मला वेळ द्या, मला वेळ द्या, एवढा बोलण्यापलीकडे पर्याय नसतो. आता बाहेर सगळीकडे आवाज येत असतो. तोपर्यंत काजल येते आणि काय चाललंय हे सगळं चाललंय तरी काय. त्यावरती आता इकडे संगीता सांगायला लागते, अग अगं आपल्या घरावरती जप्ती आलेली आहे, यावरती तू काही बोलू नकोस, गप्प बस. त्यावरती तिला सांगत असते की आपण कलाताईला कॉल करूया, कलाताईला सांगूया इकडे आपल्यासोबत काय घडतंय ते. पण संगीता ऐकायला तयार नसते. ती सांगते तुझं तोंड बंद ठेव, कुणालाही कॉल काही करायची गरज नाहीये, आपला हे आहे ना, आपलं हे आपणच निस्तरूया, उगाच कलेला त्रास नको. मग निघताना ते ऑफिसर हातामध्ये एक लेटर देतात आणि हे लेटर घ्या, संध्याकाळपर्यंत आम्ही येऊ तोपर्यंत सगळं सामान सुमान बांधून ठेवा, नाहीतर हे सामान सगळं आम्हाला फेकून द्यायला लागेल आणि सही आत्ताच्या आत्ता करा, असं म्हणत ते दिनकरवर ते प्रेशर आणतात आणि दिनकरला सही करायला सांगतात. आता मात्र या सगळ्यामध्ये दिनकर गडबडतो, काहीही पर्याय नसल्यामुळे सही करून दिनकर मोकळा होतो. दिनकरने सही केल्यावरती आता मात्र इकडे रडायला लागते संगीता. आणि काय हो हे काय घडलं असं म्हणत संगीता या सगळ्यामध्ये आता रडत असते. दिनकर म्हणतो आपले भोग आहेत ते भोग आपण भोगायचे, दुसरं काय असं म्हणत दिनकर आता या सगळ्यामध्ये खूपच हतबल असतो आणि तो या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही, काहीच करू शकत नसतो. तोपर्यंत इकडे आता नैना सांगत असते सौरवला, हे बघ तू माझ्या ना मागे लागू नकोस, मला तुझा फोन पण उचलायचा नाहीये. तुला काय वाटलं तू मला धमकी देशील आणि या सगळ्यामध्ये मी तुझं म्हणणं ऐकून घेईन का? अजिबात नाही, मला तुझं म्हणणं काही ऐकायचंच नाहीये. तू जे काही केलंयस ना त्यामुळे आता मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. यावरती तो सांगायला लागतो ठीक आहे, मी तुला कोणत्याही प्रकारचा फोर्स सुद्धा करणार नाहीये, मी तुला सांगणारच नाहीये की तू माझ्याशी बोल किंवा मी तुला आता असं पण म्हणणार नाही की तू माझा फोन रिसीव्ह कर. फक्त शेवटचं एक पार्सल मी तुला पाठवलेलं आहे तेवढं पार्सल फक्त तूच उचलशील एवढं बघ. यावरती आता इकडे नैना चिडते आणि कसलं पार्सल, मला तुझं कोणतंही पार्सल नको आहे. यावरती सौरव म्हणतो अगं तुला माझं पार्सल नको असलं ना तरी सुद्धा मला तुला पार्सल द्यायचं एवढं मात्र नक्की. एक गोष्ट लक्षात ठेव, ते पार्सल आहे ते म्हणजे तुझ्या खोट्या प्रेग्नन्सीचं, तुझ्या खोट्या प्रेग्नन्सीचं हे खरं पार्सल ते तुझ्यापर्यंत मला फक्त पोहोचवायचं आहे आणि इतकं झाल्यावर ते मी गप्प बसणार. फक्त तू एक शुअर कर की ते पार्सल फक्त तुझ्या हातात येईल. यावेळेला कदाचित मी तुला फोन करून सांगितलेलं आहे की हे पार्सल आहे, पुढल्या वेळेला मी फोन पण नाही करणार, डायरेक्ट पार्सल पाठवेन, मग मात्र काय करायचं ते तू ठरव बरं का. असं म्हटल्यावरती आता मात्र नैना गडबडते, जर का खरोखरच हे पार्सल आता दुसरं कोणाच्या हातात लागलं तर? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये काहीतरी करायलाच पाहिजे, काय करू काय करू असा विचार करत आता ती या सगळ्यामध्ये गडबडते. तोपर्यंत धावत पळत हातातला फोन टाकत ती धावत पळत खाली येते. तोपर्यंत कुरिअरवाला खाली पोहोचलेला असतो. कुरिअरवाला खाली पोचतो आणि कला त्याच्या हातामधून ते कुरिअर घेते. ते कुरिअर घेऊन कला आता त्यातलं एनव्हलप काढून वाचण्याचा विचारच करत असते, पण तेवढ्यात तडफड करत तिकडे आता येते नैना. आणि कुणी सांगितलं ग तुला माझं पार्सल उचलायला? माझं पार्सल उचलायची तुझी हिंमत झाली कशी? पहिलं ते पार्सल खाली ठेव आणि हे बघ माझ्या पर्सनल स्पेसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नकोस. पुन्हा जर का माझ्या पर्सनल स्पेसमध्ये घुसलीस तर गाठ माझ्याशी आहे. आता कलाला मुळातच कळत नाही की आपण असं काय चुकलोय की या सगळ्यामध्ये नैनाताईने इतका कांगावा करावा, काहीतरी गडबड आहे. तिला आता संशय येतो आणि त्यामुळे असं त्या पार्सलमध्ये काय होतं हे शोधण्यासाठी ती आता उत्सुक असते म्हणा किंवा तिला मोठी उत्सुकता लागते की नै नक्की नैनाताईला या सगळ्यामध्ये काय सांगायचं होतं आणि त्यामुळे कला थोडीशी गडबडते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत आलेला असतो पतपेढीच्या इथे आणि पतपेढीला आल्यावरती तो सांगतो मला तुमच्या साहेबांना भेटायचं आहे. यावरती इकडे आता तिथला जो रिसेप्शनिस्ट असतो तो सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आमचे साहेब आहेत ना, हे दिनकर खरे यांच्याकडे गेलेले आहेत. खालच्या आळीला दिनकर खरे यांच्या घरावरती जप्ती आणायला ते गेलेले आहेत. त्यांचे कर्जाचे हप्ते फे फेडायचे आहेत ना, त्याचसाठी ते गेलेले आहेत. यावरती आता मात्र तुम्हाला त्या तिथे जे गेले त्या लोकेशनचं मी सांगू का, लोकेशन काय आहे ते सांगू का? यावरती अद्वैत म्हणतो नको, मला ते लोकेशन माहिती आहे, मी तिकडे पोहोचतो. असं म्हणत अद्वैत ताबडतोब तिकडून बाहेर पडतो. आता राहुलला रोहिणीने कामावरती ठेवलेलं असतं की या सगळ्यामध्ये अद्वैत काय करतो, कला काय करते, दोघं कुठे भेटतात, दोघांची जवळीक तर होत नाहीये ना, हे सगळं पाहण्यासाठी. म्हणून अद्वैतचा पाठलाग करत राहुल त्याच्या मागावरती आलेला असतो आणि तो विचार करतो, अद्वैत आणि पतपेढीमध्ये का बरं अद्वैत पतपेढीमध्ये गेला असेल, मला ह्याची माहिती काढलीच पाहिजे. म्हणून आता इकडे राहुल पतपेढीच्या दिशेने यायला लागतो. पतपेढीच्या दिशेने आल्यावरती तो म्हणतो, हॅलो, मला तर चौकशी करायची होती की या सगळ्यामध्ये तुमच्या पतपेढीचं टायमिंग काय, कसं काय, असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये आता आपल्या पतपेढीचं टायमिंग विचारायला लागतो. टायमिंग विचारल्यावरती तो रिसेप्शनिस्ट टायमिंग सांगतो, सगळं सांगतो आणि मग झाल्यावरती आता इकडे राहुल म्हणतो, आत्ता जे आले होते ते अद्वैत चांदेकर ना, ते इकडे कशासाठी आले होते? यावरती रिसेप्शनिस्ट सांगायला लागतो, अहो अद्वैत चांदेकर आले काय, ते गेले काय, अचानकपणे निघून पण गेले. राहुल म्हणतो, पण ते आले होते कशाला? यावरती पतपेढीचा मालक सांगायला लागतो, काही नाही, ते आले होते ते म्हणजे आता इकडे पतपेढीच्या जे आमचे बॉस आहेत ना त्यांना भेटायला, साहेबांना भेटायला आले होते. यावरती राहुल म्हणतो, मग न भेटता का निघून गेले? यावरती तो सांगायला लागतो, नाही नाही, म्हणजे ते आहेत ना ते खऱ्यांच्या घरी जप्तीसाठी गेलेले आहेत, तिकडे कदाचित मग त्यांना भेटायला ते गेले असतील. आता खऱ्यांच्या घरावरती जप्ती येते हे राहुलला समजल्यामुळे राहुल आता पुढचा प्लॅन करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता संध्याकाळपर्यंतची मुदत मिळाल्यामुळे सामान सुमान बांधून आता इकडून निघायचं हे ठरलेलं असतं. मग सामान सुमान बांधताना इकडे आता सांगत असते काजू की आपण एक काम करूया ना, आपण एकदा कलाताईला कॉल तरी करूया, तिच्याकडून पैसे नको घेऊया. मी नाही म्हणत की आपण कलाताईकडून पैसे घेऊ, फक्त एक काम करूया की कलाताईला किमान कळवूया की असं असं आपल्यासोबत झालंय, ती काहीतरी मदत करेल आपली. यावरती चिडलेली संगीता म्हणते, हे बघ, आपल्याला तेच नकोय, आपल्याला कुणाची मदत नकोय, या सगळ्यामध्ये मी आता मदत घेणार नाही, कलाला अजून त्रास देणार नाही, काजू तुझं तोंड बंद ठेव बरं, असं म्हणत चिडलेली संगीता काजूला ओरडते आणि त्यावरती दिनकर म्हणतो, हो हे आपले भोग आहेत, ते आपणच भोगायचे आहेत, कोणत्याही बाबतीत कलेला आता पुन्हा पुन्हा आपण त्रास नाही द्यायचा. मला नाही वाटत की हे करणं योग्य आहे, सारखं सारखं कलाला त्रास देणं कितपत योग्य आहे, मला हे मुळातच पटत नाही, असं म्हणत दिनकर या सगळ्यामध्ये आता मात्र कलाला फोन करायला नकार देतो आणि चला सगळं सामान बांधा. यावरती संगीता म्हणते, सामान तर बांधू हो, पण या घरामध्ये मी लग्न करून आले, या घरात लग्न करून आल्यावरती तीन पोरींचा जन्म साठला, छोट्या छोट्या गोष्टींपासून हा संसार उभा केला, ते सगळं कसं विसरू? त्या सगळ्या आठवणी मी मनात कशा साठवू? माझी कला या घरामध्ये लहानाची मोठी झाली, माझ्या कलाने याच घरामध्ये या घराची जबाबदारी घेतली, हे सगळं नाही विसरता येणार आहे. यावरती काजल म्हणते, हो हे आपलं घर, आपण आपल्या आठवणी सोडून नाही जायचं. यावरती दिनकर म्हणतो, माझ्या बाबांनी माझ्या बाबांनी मला ज्या वेळेला जवळ घेतलं आणि दिन्या हे घर तुझं आहे बरं का, हे घर आजपासून तुझं आहे, या घराचं तू संगोपन करायचं. माझ्याकडे माझ्या बाबांनी जी जबाबदारी सोपवली ती जबाबदारी मला नाही पूर्ण करता येणार आहे, त्याचं मला किती वाईट वाटत असेल याचा सगळा तुम्ही विचार करा बरं. मला सुद्धा खूप त्रास होतोय, तरी सुद्धा आपल्याकडे कोणताही पर्याय नाही आहे. या सगळ्यामध्ये आपल्याला हे घर सोडून जाण्याविषयी विचारच करायला पाहिजे, याच्याशिवाय पर्याय नाही. संगीता म्हणते, कसं सोडून जायचं हे घर, हे आपलं घर आहे. दिनकर म्हणतो, संपलं सगळं, आता आपलं काय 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 काही राहिलेलं नाही आहे. आता हे घर आपलं नाही, हे घर पतपेढीच्या मालकाचं झाले, त्यांनी कुणाला विकायचं त्याला विकावं आणि त्यांनी काय करायचं ते करावं, आपल्या हातात काही नाहीये. संगीताला तो आपल्या परीने समजावून सांगत असतो, पण संगीता ऐकायला तयार नसते. तिघही जण रडत असतात आणि कलाला काही न सांगता घर सोडून जाण्यावरती काजल मात्र विरोध करत असते आणि ती सांगते की मी सांगणार, पण तोपर्यंत इकडे आता पतपेढीची माणसं येतात आणि झालं तुमचं सामान भरून, तुमच्याकडे आता वेळ नाहीये, लवकरात लवकर हे सामान बाहेर काढा असं म्हणत त्यांच्यावरती प्रेशर आणायला लागतात. मग आता सगळेजण सामान एक एक करत पॅक करायला लागतात, ते सामान घेऊन बाहेर पडायला लागतात. दिनकर आता सगळी काचकी बोचकी घेऊन बाहेर येतो आणि संगीता रडत असते. सगळ्या बॅग आवरलेल्या असतात आणि आता बाहेर पडताना एकदा घराकडे वळून वळून पाहावं म्हणून सगळेजण घराकडे पाहत असतात. सगळ्यांना खूप खूप वाईट वाटत असतं, कारण ज्या घरामध्ये आपण इतके वर्ष काढली त्या घरामध्ये असं अचानकपणे ते घर सोडून जाणं हे खूप भावूक गोष्ट असते आणि त्यामुळे रडत खडत ते बाहेर येतात. आणि त्याच वेळेला दिनकर सांगतो, संगे रडू नकोस, आपल्या प्राप्तनाचे हे भोग आहेत ते भोग आपल्याला भोगायलाच लागणार आहेत. या सगळ्यामध्ये आपली कुणी मदत नाही करू शकत, आपण कुणाची मदत नाही घेऊ शकत असं म्हणत दिनकर संगीताला समजवत असतो, तिला पटवत असतो. त्याच वेळेला नेमका तिकडे अद्वैत येतो. अद्वैतला पाहून आता दिनकरची मान शर्मेनी खाली जाते. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय आहे हे सगळं, मला हे सगळं काही कळत नाहीये की हे घर बंद का, सामान घेऊन तुम्ही बाहेर का पडलायत? यावरती आता दिनकर आणि संगीता काहीही बोलायला नकार देतात. तुम्ही विचारू नका आणि आम्ही सांगणार नाही, आम्हाला खरंच आमच्या जे काही आहे ना परिस्थिती त्याच्यावरती सोडा. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, हे बघा असं काही करू नका, मला सगळं सत्य परिस्थिती सांगा, मी या सगळ्यामध्ये तुमची मदत नक्कीच करीन. यावरती आता इकडे दिनकर म्हणायला लागतो, तेच तर नको आहे आम्हाला, आता कुणाची कुणाची मदत नको आहे, जेवढी मदत तुम्ही केलीत ना खरंच तुमचे खूप उपकार आहेत, पण आम्हाला आमच्या स्वाभिमानात राहू द्या. आता कलेला जर का हे समजलं तर आम्हाला खूप वाईट वाटेल.
यावरती आता इकडे काजू सांगायला लागते, मी सांगते मी सांगते काय घडलंय ते. मग संगीता चिडते, काजे गप्प बस, काय गरज पडले तुला सगळं सांगायची? काजू म्हणते ते काही नाही, मी दाजींना सगळं खरं खरं सांगणार आहे. कलाताईला सांगायला तुम्ही नको सांगितलं, पण दाजींना दाजींना मी सगळं सांगणार. असं म्हणत मग काजू सांगायला लागते की आमचे पतपेढीचे हप्ते थकले होते आणि त्या कारणासाठी मग या लोकांनी आमच्या घरावरती जप्ती आले. आमचं घर कुणाला तरी विकणार, दुसरं कुणाला तरी देणार आणि ते पैसे घेणार आणि मग पतपेढीचं कर्ज भरलं जाणार असं त्यांनी आम्हाला सांगितलं. बाबांनी पेपरवरती सह्या सुद्धा केल्यात, सह्या झालेल्या आहेत आणि म्हणून त्यांनी आम्हाला घराबाहेर काढलं असं म्हणत काजू डिटेलमध्ये सगळं सांगायला लागते. त्यावरती आता मात्र इकडे अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. याच पतपेढीच्या मालकांना भेटायला अद्वैत पतपेढीत गेलेला असताना ते इकडे आलेच समजले, पण अद्वैत इकडे त्यांच्याशी बोलायला तोपर्यंत ते निघून गेलेले असतात. त्यामुळे अद्वैतची आणि त्यांची चुकामुक होते. मग आता काजूकडून घडला प्रकार कळल्यावरती तो आता सांगायला लागतो, तुम्ही काळजी करू नका, मी काहीही करून तुमचं घर तुम्हाला मिळवून देईन. यावरती संगीता म्हणते, नको, आम्हाला हे नको आहे, आमच्या कलेच्या स्वाभिमानाला धक्का लागलेला आम्हाला नको आहे. दिनकर सुद्धा हात जोडतो, खरंच तुम्ही जी काही मदत आतापर्यंत आमच्यासाठी केलेत ना त्या मदतीच्या उपर आम्हाला काही मदत नको, हा आमच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आम्हाला आमच्या लेकीच्या घरून मदत नको आहे, कारण आमचा स्वाभिमान दुखावला जाईल. यावरती मग मात्र अद्वैत सांगायला लागतो, हे बघा, मी तुमचा स्वाभिमान कोणत्याही प्रकारे न दुखवता तुम्हाला मदत करायला तयार आहे. म्हणजे तुम्हाला जर का वाटतंय ना की खरेला काही कळू नये, कलाला काही कळू नये, तर मी नक्कीच कलाला काहीही सांगणार नाही. तुम्ही काळजीच करू नका, बिनधास्त राहा. या सगळ्यामध्ये कलाला काही कळणार नाही याची जबाबदारी माझी. मी ही सगळी जबाबदारी घेतो की कलाला मी माझ्या परीने काहीही समजू देणार नाही, पण तुम्हाला माझी मदत घ्यावी लागेल असं म्हणत अद्वैत हट्टाला पेटतो. काहीही झालं तरी खरेंची मदत करायची, दिनकर खरेंचं घर आपल्याला मिळवून द्यायचं, हा अद्वैतचा हट्ट असतो आणि तो हट्ट तो पूर्ण करायला निघतो. मग त्यानंतर आता संगीता आणि दिनकर त्याच्यासमोर हात जोडतात, खरंच तुम्ही देवासारखे धावून येता, ज्या वेळेला आम्हाला गरज असते त्या त्या वेळेला येता. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, हे बघा तुम्ही हात जोडू नका, मी तुमचं घर काहीही करून परत मिळवून देणार, कुणी हे सगळं काही केलंय ना त्या सगळ्याचा शोध सुद्धा घेणार असं म्हणत अद्वैत आता त्या दोघांना न्याय मिळवून देतो. आणि तुम्ही हात जोडू नका, मी तुमच्या समोर हात जोडतो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या सगळ्यामध्ये तुमच्या मनाप्रमाणे होईल, तुमचं घर सुद्धा परत येईल, कलाला काही कळणार पण नाही आणि तुमचा स्वाभिमान पण जपला जाईल असं म्हणत आता अद्वैतने एक प्रकारे मुलाचं कर्तव्य केलेलं असतं. आणि या सगळ्यामुळे आता दिनकर आणि संगीता हे दोघं जण खूप भावूक होतात आणि अद्वैतचे आभार मानल्यावरती अद्वैत म्हणतो, मला या सिच्युएशनमध्ये ऑकवर्ड टाकू नका, तुम्ही माझे आभार मानू नका, तुम्ही खूप मोठे आहात असं म्हणत अद्वैत हात जोडून त्यांना आता विनंती करायला लागतो. आता अद्वैत खऱ्यांचं घर सोडवणार, ते पण कलाला कळू न देता. आणि या सगळ्यामध्ये राहुल आणि रोहिणीला हे सगळं समजलंय, मग या सगळ्याचा राहुल आणि रोहिणी फायदा घेणार का, कला आणि अद्वैतमध्ये दुरावा निर्माण करू शकणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.